सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरती कांद्याचे बाजारभाव पाहायला मिळतील. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जाणून घेऊयात आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती अकलूज या ठिकाणी 220 क्विंटलची आवक, तर कमाल दर 2750 व सर्वसाधारण दर 1500 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी 8829 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कमाल दर 3100 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 1600 रुपये पाहायला मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे मुंबई या ठिकाणी 8284 क्विंटलची आवक, तर कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1900 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी 13,731 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कांद्याला 3000 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे व सर्वसाधारण बाजारभाव 2000 रुपयांचा मिळालेला आहे. व पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी 14,000 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी 1839 जे आहे ते कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे, तर सर्वसाधारण बाजारभाव 1650 आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती लासलगाव 8483 क्विंटलची आवक, तर लाल कांदा आलेला होता 1975 रुपये कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1825 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा, तर 15,561 क्विंटलची आवक, तर कमाल दर 3000, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 1900 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे वाई. तर शेतकरी मित्रांनो, लोकल कांदा आलेला होता 15 क्विंटलची आवक, तर 3000 रुपयांचा कमाल दर, सर्वसाधारण दर 2000 रुपयांचा मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला कांद्याच्या दरात आज काहीशी सुधारणा सुद्धा पाहायला मिळालेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.